समजतोय की माझ्या एका मोठ्या पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी मला दिलेली आहे आणि ती जबाबदारी घेत असताना मला खरं म्हटलं तर अभिमान आहे की आता ही जबाबदारी पार पाडताना आदरणीय पवारसाहेब, जयंत पाटील आणि सुप्रियाताई यांनी जबाबदारी आणि पक्षाच्या नेत्यांनी मला दिलेली आहे. चांगल्या प्रकारचं एक अध्यक्ष म्हणून काम करण्याचा प्रयत्न करून पक्ष मजबूत करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
जयंत पाटील यांनी स्वखुशीने हे पदावरचं हे पद जे आहे त्याच्यावरून तुम्हाला नवनिर्वाचित त्या पदावर हे केलं आहे, त्यामुळे तुमची नेमकी काय भावना आहे? त्यांच्यामध्ये नाराजीचा सूर असल्याचं
अजिबात नाही. त्यांनीच नाव माझं शिफारस केलं, आमची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सर्वांनी एकमताने माझं नाव जाहीर केलं आणि 8 वर्ष जयंत पाटलांनी चांगल्या प्रकारची पार्टी बांधलेली आहे आणि त्या वरिष्ठ नेत्याच्या नेतृत्वाच्या माध्यमातूनच मी काम करणार आहे. त्यामुळे नाराजगी वगैरे काय नाही. ह्या बातम्या येत असतात आणि त्या बातम्याकडे काल त्यांनी बघितलं ना, मनापासून अगदी भावनिकतेने बोलले की पार्टी म्हणून मी कशा पद्धतीने पवारसाहेबांशी माझी बांधिलकी आहे, त्यामुळे तो नाराजगीचा कुठेही सूर नाही.
मात्र आठवलेंचा स्वभाव जसा आहे ते कायमच ते त्यांचा मजेशीर स्वभाव असल्यामुळे त्यांनी मजेशीररित्या हे म्हटलंय की जर त्यांना महाविकास आघाडीत यायची इच्छा असेल तर ते येऊ शकतात आणि आले तर आम्हाला आनंदच आहे. तर हे त्यांची चेष्टा होती की खरंच
आठवले साहेब सगळ्यांनाच ऑफर देत असतात. खरं म्हटलं तर त्यांचा हा मोठेपणा आहे, पण जे ऑफर देतात त्यांना त्या पक्षाने तर विचारलं सांगायला पाहिजे की तुम्ही त्यांना ऑफर द्या. तसं जर असतं तर त्यांच्या पक्षातल्या लोकांना अजून संधी मिळाली नाही, बाकी त्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी नंतर विचार करावा, फक्त पक्षाच्या नेत्यांना अजून संधी मिळाली नाही त्याचा त्यांनी विचार करावा.
सध्या आता मनसे आणि शिवसेना हे एकत्र येण्यासाठी जे एक टीजर जे लॉन्च झालं आहे उद्धव ठाकरे यांच्या मुलाखतीचं, त्याच्यामध्ये ते म्हणाले, मात्र ट्विट करून राज ठाकरेंनी हे नाकारलंय की आम्ही कुठलंही अधिकृतरित्या मी पत्रकार परिषद घेतल्याशिवाय हे घडणार नाही, पण याचा एकंदरीत त्यांच्या युतीचा परिणाम हा जो आहे तो महाविकास आघाडीवर होणार आहे. तुमची काय भूमिका आहे?
नाही, याच्यात जेव्हा होईल तेव्हा विचार करू. आज त्यांच्या बाबतीमध्ये, दोघांच्या बाबतीमधलं एकत्रीकरण होण्याच्या बाबतीमधलं एका विचाराने एकत्र येण्याच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला निर्णय होईल त्यावेळेला आमच्यावर काय परिणाम होईल, आम्ही काय करायचं ते आम्ही त्यावेळेला ठरवू.
धन्यवाद. तर सर हे होते आपल्यासोबत शशिकांत शिंदे, कॅमेरामॅन संतोष सोबत मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.